हे बघू शकताय केवढं मोठं मोहाळ झाडलेलं आहे. अंधारात दिसतंय का?
ऑर्गॅनिक.
हम्म.
बादली परत भरत निघाल बाबा.
हो, खूपच मोठं आहे. हा, कसं काढू ह्याला?
माशी तिथं.
एकच नंबर टेस्ट.
माझ्या हाताला भे.
ए सगळेजण साईडला हो सारखा.
साईडला सरकी.
थांब जरा, तिथं धर धर तसं नाही.
काय कशी करते?
खाली कचरा पडायला लागला पराठीत.
खाली कचरा पडायला लागला, आता हे तोडायचंय.
कचरा पडतच असतो. कड कचरा.
ते खाली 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 चिटकाय नको.
ते पोळे.
ह्याच्यात आहे का ते ज्यूस?
थांबा जरा.
मला बी नाही.
नका. वा, हे बघा कसं आहे. या खायला सगळ्या जणांनी.
थांबा, बोट भरू बोट भरू नको नाही आणि तो.
नाही, ते असं केलं की.
हम्म, एकदम भारी.
हे बघू शकताय.
दाखव रे, टेस्ट करून दाखव ने.
ह्याची आपण टेस्ट पण करू. आपण एका.
वा स्वरा, कसं आहे? एक नंबर ना?
चल.
एक नंबरचा एक नंबरचा एक नंबर दुप्पट.
खरं आहे, गावाला अशी मजा असते खायची. कोणाच्या नशिबात हे असं, नाहीतर आपल्याला दवाखान्यात मेडिकलमध्ये जाऊन आणावं लागतो बॉटलमध्ये छोट्याशा. ते बी एवढं महाग आणि ओरिजिनल चव नाही.
गावाकडची मजाच वेगळी आहे. गावाकडची मजाच वेगळी.
आता याला पिळून घ्यायचा.
सारखं मध खायचा.
अरे थांबा थांबा थांबा,
थांबा रे का, खा खायचंच आहे, थांबा जरा.
कशी जत्रा जमली खायला आहे हो.
अगं लय आधी काय.
हे खाण्यासाठी चाललंय.
अरे थांब जरा म्हणतोय ना.
तुम्हाला खायचं का?
तुम्ही आता काढा, मी धरले.
तुम्हाला तुम्हाला
काय?
तुम्हाला खायचं का नाही?
ए, मध मी खाणार नाही असं कधी होईल?
त्याच्यात उष्ट कर नका, तुम्हाला देतो मी.
खाणार का? चला
औषधाला लागतं हे.
मम्मी, अगं कसं निघतं ग?
तुम्ही काढून ठेवा,
कसं काढतात बरं?
थोडंसं औषधासाठी पण ठेवा
अस्वला. गावाकडची ऐकली का पुणेकडची?
आपल्याला.
कसं निघत असं पाहू.
मी काढून घेतो और मी कपडे वाळत घालते.
हाय का उष्ट?
दे ना थोडंसं. हे हो का?
सरत येतं बघ की काय. चला.
अरे खाली नको घाण करू.
पॅन्टीवर सांडतंय म्हणलं तुला, गुडघेवर बस असं. हं,
तर मस्त मध वगैरे खाऊन झालाय आमचा. आणि आम्ही रात्रीच आलो गावावरनं, तुम्हाला सांगितलं नाही कारण खूप दिवस झाले व्हिडिओच टाकला नव्हता मी. जरा नेटवर्कचा लाईटीचा प्रॉब्लेम होता आमच्या इथे. तर आलेलो गावाला. खाली आहे आमचं घर, तिकडे आहे खाली. आणि आता चाललो खाली, म्हणजे खालचं घर आहे आमचं पहिले जुनं, तिथं चिंचाचं झाडाला चिंचा झाडायला मध वगैरे खाल्ला. खरंच ही मजा आहे. गँग बघा, ही पोती चालवली, पुढं दोन पोती घेऊन गेलेत.
तिथे गेला तुम्हाला मी दाखवते. आम्ही चिंचा कशा झाडतोय आणि पोरं गोळा वगैरे करण्यासाठी हे घेऊन चाललेत आम्ही त्यांना.
अरे पुन्हा येते गाडी आपल्याला, पुन्हा येते गाडी.
चला कशी चालली इकडे बघा रे स्वरा. <laughs> केळीचं झाड बघा हे केळी मस्त. मारा मारा तिथं जोरात.
मग त्याचा नंबर आहे का तुझ्याकडे? हा हा
भरपूर चिंचा आले सगळीकडं. बस जरा आवरा आवरा पड. ए याचं याचं खाल्लं जा, पळा पळा पळा.
डोक्यात पडतं ना. ए
पडू दे पडू दे,
मग आता असतं का शांत बसा.
ऐ, घेतो की ना पाहिजे.
ए डोक्यात लागण ह्याच्या.
जाऊ दे. काय नाही, तीन तीन येतीन राहतीन ते राहतीन. काय
चला सर.
वरी जाणं काय करण, सकाळी घेऊन जाते.
लय झाड मोठं झालंय हो हे.
ए ते हे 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 हान जातो
तसली असतं होय.
मी करतो बरं ह्याने हान.
बघा चिंचा चिंचा किती बी चिंचा आहेत. हे जोरात हे बघ,
ए डोक्यात पड सर तुम्ही
बापरे.
तुम्ही सर मग डोक्यात लागत तिथे डोक वर डोळ्या लागेल तू सर मग.
हे आमचं पहिल्याच जुनं घर आहे.
ए पोरं सर माग डोक्यात लागते बरोबर.
अरे दोन आनंद वरी फाटीवर गेलो, इथं फाटीवर गेलो, जोड पाय जमते हे नसते जम.
पडत नाही रे. अरे त्या पहाडी जवळच पडते ते बाबा.
खाली लहरच पडते त्याच्यापेक्षा.
तुम्ही काठी द्या ना.
दे इकडं बघ, सपरंग लागली खाली नुसती ते बघ. करा करा गोळा करा पटा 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 पटा.
लाकूड हे द्या इकडे लाकूड.
लाकूड तरी शिवतो जरा.
कुठलं लाकूड?
फूल मोहब्बत अंबर से. आठशे पाचशे
चिंच आहे दाखवू. एक नंबर चिंच आहे,
लय गोड आहे तिथे,
एकदम गोड आहे.
लय गोड आहे.
हम्म
दोन मिनिटं बांबू देता का?
अरे तुला झेपायचं नाही सांगितलं.
हे बघ तो गोट.
हम्म, हम्म, हम्म. बस झालं.
मला एकाला दोन भेटले.
तीन ठीक आहे. अजून अजून लय मोठं शेंगा आहेत वरती. हे हे येतं चिंचा येतं.
त्याच्यात ना कशाला होतं ते जरा न्यायच्यात ना घरी.
हे बघ.
आणि घरी ठीक ठेवलेलं आहे.
जाऊ दे, होतं मग कशात होतं
आय बघितलं का
हो.
एवढं मोठं घरी.
इथं कसं झालंय?
एवढं नाही, घरी नाही ठेवायचं इतकं.
का त्याच्यातलं का?
एवढं लय झालं घरी.
हं.
बघ इथं त्या भांड्यातलं साबण.
हं, बरं. पुन्हा ओतून घे की यातलं.
बरं, वता वता वता.
हं?
आई, भांड्याचं साबणाचं बघ की.
हातात कुठे घ्यायचं आता हे?
तीन ठिकी भरली ना.
आई, भांड्याच्या साबणाचं.
तिथे पिशवीत घालून घ्यायचं.
चला, हालत बेकार झाली.
गेलं.
त्यांनी नाही पाहिजे जनतेची दिसते ते.
तर सगळं झालं. इथं काहीतरी लागलंय वाटतं.
तुम्ही
त्यांनी महादेव भरलं नाही तिथं.
तर चिंचा तोडून झाल्यात. अजून आहेत भरपूर वरती.
त्याच्यामुळे सहज कमी झालं.
हं.
नाही, अजून भरपूर आहेत वरती. अजून मला वाटतं एखादं ठिकाण निघल.
ते बी आहे ते. एक ठिकाणी निघाल गाडी.
चला तर मग आजचा ब्लॉग इथे सेंड करते. नंतर भेटू पुन्हा एकदा दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
अजून एक ठिकाणी गेलं.
हात गळाटतेत ना वरती मारायला.